सर्वांना नमस्कार. आज पवित्र रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला तर आज तिसऱ्या सोमवारचे तीर्थक्षेत्र श्री मन्नाथ बाबा, कोद्री रोड, 219 राजे रस्ता याच्यावर एक भव्य मंदिर, तिसऱ्या सोमवारचे तुम्हाला लाईव्ह दर्शन श्री स्वयंभू तीर्थक्षेत्र जागृत देवस्थान मन्नाथ बाबा यांचे थेट लाईव्ह दर्शन आपल्यापर्यंत पोहोचत आहे. सर्वांनी एक वेळेस व्हिडिओला open करून बघा आणि भोलेनाथ श्री मन्नाथ बाबा जागृत देवस्थान, भक्ताच्या मनोकामना पुरा करणारा हा महादेवाचे मंदिर भव्य दिव्य बांधकाम होत आहे. ह्या बांधकामाकरता खूप एस्टिमेट आणि मॅनेजमेंट तसेच पैसा खूप लागत आहे. श्रद्धेने आपण इथं बी दान केले तरी बी चालेल. मन्नाथ बाबा एक मोठं टेम्पल गंगाखेड तालुक्यामध्ये सर्व ग्रामीण भागातले लोक व तसेच इतर जिल्ह्यातले पण या मंदिराकरता दर्शनला येतात. परळी वैजनाथ, पालम, बीड, नांदेड, परभणी, एकूण जालना, लातूर, उदगीरपासून अहमदपूर या भाविक या मोठ्या श्रद्धेने गंगाखेडला दर्शनला येतात महादेवाच्या मंदिरला. channel like करा. श्री मन्नाथ बाबा की जय. हर हर महादेव. ओम नमः.